श्री स्वामी समर्थ. उद्या आहे शनिवार आणि शनिवारीच आलेली आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येत असते. नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंतीची पौर्णिमा. या दिवशी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. जो कोणी व्यक्ती वर्षातून एकदा का होईना हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाची पूजा करतो, आराधना करतो, त्याच्यावर कोणतीही संकटे येत नाहीत अशी सुद्धा मान्यता आहे. अशी धारणा आहे की हनुमान जे आहेत तर ते त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. शास्त्रामध्ये हनुमंत हे ऊर्जा, शक्ती, ज्ञान, भक्तीचे प्रतीक मानलेले आहेत. हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हनुमान जयंतीचा दिवस हा अत्यंत खास मानलेला आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 12 एप्रिलला पहाटे 3:20 सुरू होईल आणि 13 एप्रिलला पहाटे 5:52 संपणार आहे. त्यामुळे यंदा हनुमान जयंती जी आहे तर ती 12 एप्रिलला उद्या आलेली आहे. या दिवशी आपण काही साधे सोपे उपाय केले तर निश्चितपणे याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील दारिद्र्य, गरिबी नष्ट होण्यासाठी आपल्याला या दिवशी गोमातेला म्हणजेच गाईला 2 वस्तू खायला द्यायच्या आहेत. आपण एक वेळ उपाशी राहिलो तरीसुद्धा चालेल, परंतु गोमातेला या वस्तू आवर्जून खायला द्यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनातील दारिद्र्य संपेल, आपले कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. कोणत्या वस्तू आपण गाईला खायला द्यायच्या आहेत, त्या कशा प्रकारे द्यायच्या आहेत याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. हनुमान जन्मोत्सव जो आहे, हनुमान जयंतीचा जो उत्सव आपण साजरा करतो, तर हा सूर्य जेव्हा उगवतो तर त्यावेळेला म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला साजरा केला जातो. आणि यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला गोमातेला एक वस्तू खायला द्यायची आहे. हा उपाय स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात, मुले मुली कोणीही आणि कोणत्याही वयोगटातील व्यक्ती हा उपाय करू शकतात. आता कोणत्या गाईला आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे, तर आपल्या घरी गाय असेल तर तिला आपण देऊ शकतो. घरी जर गाय नसेल तर आजूबाजूला असेल तर त्या गाईला देऊ शकतो किंवा गोशाळेमध्ये जाऊन आपण ही वस्तू जी आहे तर ती खायला देऊ शकतो. आता ही वस्तू आपल्याला फक्त खायला द्यायची नाही, तर त्या अगोदर आपल्याला गाईची पूजा करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि यानंतर गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला द्यायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे, तर आपण 2 ते 3 वस्तू पाहणार आहोत, यापैकी कोणतीही एक वस्तू आपण देऊ शकतो. आपल्या जीवनामध्ये दुःख असेल, दारिद्र्य असेल, काही अडचणी असतील, संकटे असतील, आपल्याला नशिबाची साथ मिळत नसेल, आपले भाग्य चमकावे तर यासाठी आपण हा उपाय करू शकतो. आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, कलह असतील तरीसुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करता येतो. हिंदू धर्मामध्ये गाईला म्हणजेच गोमातेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गोमाता जी आहे तर हिच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य असते, तर गाईच्या शेणामध्ये लक्ष्मी वास करते. त्याचप्रमाणे गोमातेच्या शरीरावरती जो उंचवटा आहे तर त्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते आणि या जागेला आपण स्पर्श केला तर आपल्या इच्छा ज्या आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आपण घरामध्ये या दिवशी जे काही बनवणार आहोत, आपण चपाती बनवणार आहोत किंवा आपण जरी या दिवशी पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक करणार असू तर पहिली जी चपाती असेल किंवा पहिली जी पोळी असेल तर ही आपल्याला गाईसाठी बनवायची आहे. याला आपल्याला तूपच लावायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर ज्या वेळेला आपल्याला दिवसभरामध्ये वेळ मिळेल तर त्यावेळेला अगोदर गाईची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला ही पोळी जी आहे तर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या पोळीवरती बरोबर मध्यभागी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि त्यावरती एक गुळाचा खडा आपल्याला ठेवायचा आहे. तसेच तासभर भिजवलेली चणा डाळ जी आहे तर तीसुद्धा आपण यावरती ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे तर त्या अगोदर 1 तासभर किंवा 2 तासभर आपल्याला चणा डाळ भिजू घालायची आहे. थोडीशी अगदी चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला चिमूटभर चणा डाळ जरी भिजवली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे पोळी, त्यावरती चणा डाळ आणि गुळाचा खडा, तर असा घास जो आहे तर तो आपण गाईला देऊ शकतो. आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी मुलांच्या हातून आपण हिरवा चारा जो आहे तर तो जरी गाईला दिला तरीसुद्धा आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारते. मुले जर हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील तरीसुद्धा मुलांच्या हातून आपण या दिवशी गाईला हिरवा चारा जो आहे तर तो खायला देऊ शकतो. जरी आपल्याला काहीही जमलं नाही तरी आपल्या घरामध्ये आपण जे काही जेवण बनवलेलं आहे तर याचा एक घास जो आहे तर तो गाईला द्यायचा आहे. यानंतर आपली इच्छा जी आहे तर ते आपण गोमातेच्या कानामध्ये बोलू शकतो, परंतु हे सर्व करताना आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. ज्या व्यक्तीला नशिबाची साथ मिळत नाही तर आपल्याला भाग्याची साथ मिळावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक गुळाचा खडा आपल्या उजव्या हातावरती घ्यायचा आहे आणि आपला हात हा गायीसमोर धरायचा आहे. असे म्हटले जाते की आपल्या हातावरून जर गायीची जीभ फिरली तर आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपलं दुर्भाग्य जे आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलतं. म्हणून आपण अशा ज्या वस्तू आहेत तर त्या या दिवशी गोमातेला नक्कीच खायला देऊ शकतो. गोमाता जी आहे तर ती जर आपल्या दारामध्ये आली तर आपण खूप भाग्यवान असतो, कारण फक्त नशीबवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जात असते. त्यामुळे गोमाता या दिवशी आपल्या दारामध्ये आली तरीसुद्धा तिला आपल्याला तसंच रिकामं न पाठवता, हाकलून न देता आपल्या घरामध्ये जे काही आहे तर ते खायला द्यायचं आहे. किमान मुठभर हिरवा चारा जो आहे तर तो तरी खायला द्यायचा आहे.
आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.